आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात इस्लामपूर येथे 20 जण जखमी. इस्लामपूर शहरात बुधवारी सायंकाळी पिसाळलेल्या कुत्र्याने धुमाकूळ घातला. शहरात विविध ठिकाणी या कुत्र्याने 15 ते 20 जणांवर हल्ला करून त्यांना जखमी केले. 11 जखमींवर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यामध्ये 4 व 8 वर्षाची 2 मुले, एक महिला, 8 पुरुषांचा समावेश आहे. नगरपालिकेचे कर्मचारी रात्री उशिरापर्यंत त्या कुत्र्याचा शोध घेत होते. बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास मोमीन मोहल्ला परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने एकाचा चावा घेतला. तेथून पुढे लाल चौक, गांधी चौक, यल्लामा चौक, मटन मार्केट परिसर आदी ठिकाणी कुत्र्याच्या समोर जो कोणी येईल त्याच्या अंगावर कुत्रे धावून जात होते. कुत्र्याने 15 ते 20 जणांचा चावा घेतला. पिसाळलेल्या कुत्र्याची माहिती मिळताच पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कुत्र्याला पकडण्यासाठी शोध मोहीम राबवली. तासाभराच्या कालावधीत कुत्रे 15 ते 20 जणांना चावल्याने शहरात खळबळ उडाली. जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. नंतर पुढील उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत कुत्रे सापडले नाही.